सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
श्री केदार अर्बन क्रेडिट सोसायटीची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. पलूस येथे श्री केदार अर्बन क्रेडिट cooperative society limited पलूसची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच सभेच्या कार्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव नलावडे यांनी संस्थेच्या आर्थिक प्रगतीवर समाधान व्यक्त केले. संस्थेचे भागभांडवल 51,01,700 रुपये असून 59,736 रुपये निव्वळ नफा झाला आहे. तसेच 3,68,55,507 रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या सभेला कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव, लक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक संपत फाळके आणि समर्थ ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे चेअरमन विजय राजमाने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे गुंजाळे आणि के. आर. कुंभार यांनी सभासदांना मार्गदर्शन केलं. सभेची सुरुवात दीपाली जाधव यांच्या स्वागतपर भाषणाने झाली. सभेत मॅनेजर सचिन फल्ले यांनी वार्षिक अहवालाचे वाचन केले. रणजित निकम यांनी उपस्थितांचे आभार मानले, तर अंकुश राजमाने यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन अमृत शिंदे यांच्यासह संचालक, सभासद आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
रोपटं लावलं ते एका त्यागातून तयार झालेलं रोपटं आहे. आमचं काय सहकार क्षेत्रात यायचं काय मानव नव्हता, पण आम्हाला आमचे जवळजवळ केदारचे 400, 450, आता 500-600 लोक आहेत, तर त्यांना अडीअडचणीला कुठं तर मदत व्हावी, दोन पैसे त्यांना कमी व्याजावर मिळावे, छुपे चार्जेस नसावे, म्हणून आम्ही हा संकल्प केला. आणि आमचे पुतळे बाबा देशमुख यांच्या कानावर मी ज्यावेळेस हा प्रस्ताव ठेवला, त्यावेळेला काका आपल्याला तीन संस्था बाबांनी मंजूर करून दिल्या. एक केदार अर्बन क्रेडिट सोसायटी, परत ज्योत ज्योती हे आपलं केदार ॲग्रो आणि 3 नंबरचे पलूस तालुका उत्पादक सहकारी सोसायटी. अजून त्या दोन संस्था कार्यान्वित नाही आहेत, पण येणाऱ्या 2-3 वर्षात त्या पण कार्यान्वित होतील. कारण पहिलं झाड लावलं त्याला खत पाणी घातलं पाहिजे, ते मोठं झालं पाहिजे, म्हणून त्या दोन संस्थेकडे अजून दुर्लक्षित आहे. ते दुसरी संस्था आहे केदार आर्गो, ती फक्त आणि फक्त महिलांच्या वरती अवलंबून असणारी संस्था आहे. माझं स्वप्न आहे की पलूसमधील 101 महिलांना दोन हाताला काम मिळावं आणि 101 रोजगार त्या माध्यमातून तयार व्हावे. तर आज केदार अर्बनबद्दल बोलायचं झालं काका, माझा सभासद, ठेवीदार, कर्जदार, पिग्मी.